शांतिगिरी महाराजांचं काय ठरलं मला माहीत नाही, छगन भुजबळ. नाशिक लोकसभा मतदारसंघावरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच मोठा ट्विस्ट आलाय. शांतिगिरी महाराजांनी आज नाशिकमध्ये जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेना शिंदे गटाकडून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली आहे. यावर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी पुन्हा एकदा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रचंड जोर लावलाय, तर दुसरीकडे राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री छगन भुजबळ हे देखील नाशिकमधून लोकसभा लढण्यास इच्छुक होते. मात्र भुजबळांनी काही दिवसांपूर्वीच निवडणुकीतून माघार घेतली. त्यानंतर देखील राष्ट्रवादीने नाशिकच्या जागेचा दावा सोडलेला नाही. नाशिकच्या जागेसाठी रोज नवनवीन इच्छुकांची नावं समोर येत आहेत. त्यातच शांतिगिरी महाराजांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून याबाबत छगन भुजबळांनी वक्तव्य केलेलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की शांतिगिरी महाराजांचं काय ठरलं हे माहीत नाही. ज्यांना उभं राहायचंय ते सगळ्यांची भेट घेतील. आम्ही फॉर्म भरतोय, सहकार्य करा असे सगळेच जण म्हणत आहे. शिंदे, फडणवीस आणि ajitpawar तो प्रश्न बसून सोडवतील. नाशिकचं नाव जाहीर करतील. ज्याचं नाव येईल त्याचा प्रचार आम्ही करू. कोणी कितीही विरोधक पाठीराखा असला तरी निवडणूक काळात भेट घेतातच. प्रत्येकाचा आदर करणं ही आपली संस्कृती असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. तसेच नाशिकच्या जागेवरून तुम्ही नाराज असल्याने प्रचार करत नाहीत असं विचारलं असता भुजबळ यांनी बोलण्यास नकार दिला.
शांतिगिरी महाराजांनी शिवसेनेकडून फॉर्म भरलेला आहे.
शिवसेनेकडून
हो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून भरला, एबी फॉर्म नाही घेतला.
शिवसेना पक्षाकडून भरलंय.
मला काय माहिती नाही, कल्पना.
पण काय वाटतं, म्हणजे महायुतीकडून अजूनही जागा वाटप अजून झाली नाही. नाशिक जागेत तिढा कायम असताना त्यांनी शिवसेनेकडून भरले.
आता मला काय माहिती आहे, मी जे तुमच्या समोर इथे नाशिकमध्ये आहे, तिथे काय ठरलं काय मला माहिती नाही.
साहेब, परंतु त्यांच्या शिष्टमंडळाने आपली भेट घेतली होती
हा हा
त्यांच्या शिष्टमंडळाने आपली भेट घेतली होती काल.
हा, ते असं आहे ना की आता ज्यांना उभं राहायचं आहे ते सगळ्यांची भेट घेणारच.
आपण आपण देखील महायुतीतील नेते आहात या संदर्भात आपल्याला आपण देखील महायुतीतील मोठे नेते आहात, या संदर्भात काही चर्चा झाली होती शांतिगिरी महाराजांशी?
हा हा मग आता लोक आल्यानंतर ते हेच सांगणार ना की आम्ही फॉर्म भरतो, आम्हाला सहकार्य करा वगैरे वगैरे सांगतात. आपण काय सांगायला पाहिजे, तुम्ही सांगा.
साहेब, मात्र
साहेब, एकीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत, अजूनही आपला तिढा हा कायम आहे, कधी होईल काय काय अंदाज?
मला काय मला काही माहिती नाही आहे. हा प्रश्न जे आहे तिथे शिंदे, फडणवीस आणि ajitpawar ते बसून सोडवतील, ते नाव जाहीर करतील, त्यावेळेला बघू. ते ज्यांचं नाव जाहीर करतील त्यांचं काम आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. बाकी तोपर्यंत जे आहे सगळे लोक येणारच, विरोधी पक्षाचे येणार, ज्यांना वाटतं की शिवसेनेचं तिकीट मला मिळणार ते मिळणार. आता कोणी किती आपला विरोधक असला किंवा आपला पाठण, निवडणुकीमध्ये तर प्रत्येकजण प्रत्येकाला भेटणार आणि आपण प्रत्येकाचा आदर ही आपली संस्कृतीच आहे.
साहेब, नाशिकच्या जागेवरून तुम्ही नाराज आहे म्हणून इतर ठिकाणी प्रचाराला जात नाही अशी चर्चा आहे.
चलिए, हा जातो आपण.
Bureau report, S B N Marathi, Nashik.